गेल्या काही दिवसांपासून फुफ्फुसाच्या आजाराचे झुंज देणारे नामको बँकेचे सिन्नर शाखेचे सल्लागार कैलास मनोहर निरगुडे हे पूर्णतः बरे झाल्याने त्यांनी 14 चौकवाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात देवाचे दर्शन घेऊन आभार मानले. यावेळी बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी नवजीवन प्राप्त झालेल्या निरगुडे यांचा सत्कार करीत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या अथक प्रयत्नातून कैलास निरगुडे यांना नाशिकमध्ये बेड मिळवून दिल्याने त्यांच्या दुर्धर अशा आजारावर उपचार करण्यात आले व त्यांना जीवनदान प्राप्त झाले. त्याचप्रमाणे देवाच्या आशीर्वादाने देखील जीवनदान मिळाल्याची श्रद्धा ठेवून त्यांनी 14 चौकवाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात मनोभावे दर्शन घेतले. यावेळी सिन्नर तालुका भाजपा उपाध्यक्ष तथा दशनाम गोसावी समाधी बचावाचे जिल्हा सरचिटणीस दत्ता गोसावी यांनी त्यांचा सत्कार करीत निरोगी आरोग्यास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मंदिराचे पुजारी घनश्याम महानुभाव, सार्थक गोसावी, विद्या महानुभाव, फुलचंद महानुभाव, भाऊराव सदगीर आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी घनश्याम महानुभाव, श्रीकृष्ण मंदिरचं पुजारी. आज या ठिकाणी श्री कैलास मनोहर निरगुडे, महासेवक संचालक जिल्हा NDC bank, संचालक कृषी बँक, त्याच्यानंतर माननीय चेअरमन कैलासवासी यशवंतराव चव्हाण पतसंस्था वावी आणि श्री संचालक पांगरी विकास का हो आणि सल्लागार नामको बँक सिन्नर शाखा, कार्यक्षेत्र सिन्नर. आज या ठिकाणी त्यांनी आमच्या मंदिराला भेट दिली, आम्हाला खूप आनंद झाला. त्यांच्या या आल्यामुळे आम्हाला खरोखर आनंद झाला आणि त्या प्रित्यर्थ आज आम्ही त्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. या सत्कारासोबत दत्ता गोसावी, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष आणि सरचिटणीस नाशिक जिल्हा दशनाम गोसावी संस्था आणि सिन्नर तालुका अध्यक्ष दशनाम गोसावी यांच्या उपस्थितीत आम्ही आज त्यांचा सत्कार केलेला आहे. 12व्या
सिन्नर भूषण चक्रस्वामी वास्तव्य 10 महिन्याच्या ज्या कालखंडामध्ये सिन्नरमध्ये 14 चौकाच्या वाड्यामध्ये ज्यांनी वास्तव्य केले अशा चक्रस्वामीच्या मंदिरामध्ये आज मी आमचे आदरणीय दत्ता भाऊ गोसावी उर्फ नाना यांनी अगदी आग्रहपूर्वक मला इथं बोलवलं. खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी जवळून जात होतो, परंतु चक्रस्वामींच्या नतमस्तक व्हायला मी कधी आलो नाही. परंतु योगायोग असतो, गेल्या 4 दिवसाच्या ओळखीमध्ये दत्ता नानांनी मला जे प्रेम दिलं, आज या ठिकाणी या मंदिराचे पुजारी युको बँकेचे माजी शाखा व्यवस्थापक सन्माननीय घनश्यामजी महानुभाव, त्याचप्रमाणे त्यांच्या धर्मपत्नी त्या त्या ठिकाणी त्याचबरोबर अक्षयजी, त्यांचे चिरंजीव सार्थकजी, मला इतकं मोह दाटून आला आहे. खरं जर सांगायचं ठरलं तर त्यांनी आज जो माझ्यासाठी या ठिकाणी माझ्या उर्वरित आयुष्यासाठी जो काही विडा उचलला, खरं तर मला खरंच जीवदान भेटलं आहे. गेल्या 8 तारखेपासून आज 8 तारीख आहे, एक महिना झाला मी आजारी होतो, परंतु या ठिकाणी डॉक्टरांच्या अथक प्रयत्नातून, त्याचप्रमाणे परमेश्वराच्या कृपेने, मित्रपरिवारच्या आणि सर्वांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी या ठिकाणी मला जी मदत केली आहे, मी तर असं म्हणेल माझा पांडुरंग खरा विठ्ठल तो माणिकरावच आहे. आणि म्हणून मी पुनश्च एकदा घनश्यामचे पुजारी, त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा गोसावी बचाव समितीचे सरचिटणीस आदरणीय दत्ताजी गोसावी उर्फ नाना यांचं मी मनापासून स्वागत करतो. थांबतो. जय हिंद.